नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला नाचणीचे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. ह्या नाचणीला कोणी नागली म्हणतं, कोणी रागी म्हणतं. तुम्ही काय म्हणता हे कमेंट बॉक्समधनं मला सांगा. चला मग आता आपण लाडू करूया. नाचणीच्या लाडूसाठी लागणारे साहित्य. मी हे 4 वाट्या नाचणीचे पीठ घेतले. 4 वाट्याला मी 2 वाट्या गूळ घेतला आणि 1 वाटी खोबरं घेतलं. खोबरं किसून नाही घेतलं मी, असे बघा तुकडे करून घेतले. मग आता हे खरपूस भाजणार आणि मग बारीक मिक्सरवर करणार. हे 100 ग्रॅम बदाम घेतले, हे 100 ग्रॅम काजू घेतले, लागल तेवढे तूप, खसखस घेतली 4 चमचे आणि गुळाचा पदार्थ आहे म्हणजे जायफळ आलंच ते किसणार. प्रथम आता आपण खसखस भाजून घेऊ. तूप नाही टाकायचं, चांगलं जरा भाजलं की जरा खरपूसपणा येतो. तूप टाकू आणि बदाम काजू ते थोडे भाजून, काजू असे जरा खरपूस भाजून घेऊ, म्हणजे आपला लाडू कसा खरपूस लागला पाहिजे. आता आपण खोबरं खरपूस भाजून घेऊ. मी तसं किसलं नाही, हे तुकडे जरा केले ना खरपूसपणा येतो चांगला. आणि मग गार झालं की मिक्सरमधनं काढायचं. आता आपण नाचणीचं पीठ कोरडंच भाजून घेऊ आधी आणि नंतर तूप टाकू. नाचणी शरीराला खूप आवश्यक आहे. त्यात झिंक, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह ह्यासोबतच नाचणीच्या पिठात vitamin B1, B2, B3, B6, vitamin K भरपूर प्रमाणात असतं. प्रथम कोरडंच पीठ भाजून घ्यायचं. आता तूप टाकत राहायचं आपल्याला किती लागतंय. प्रथम मी आता हे छोटा चमचा आहे माझा, म्हणून एक 4 चमचे टाकते. पिठात तूप टाकून झाले ना की एक 10 मिनटं पीठ चांगलं भाजायचं, अगदी सुवास दरवळला पाहिजे छान. आणि जेवढं पीठ भाजू ना तेवढा लाडू पण खरपूस होतो. कारण मला एक छोटी वाटी तूप लागलं.
इतकं माझं पीठ भाजून भाजून लालसर झालं, तरी मला कमीत कमी 12 मिनटं लागली बघा. सुगंध खूप दरवळतोय. आता काय करायचं, हे भाजत आले, गॅस बंद नाही करायचा, बारीक करायचा गॅस एकदम. आणि मी हे काय केलंय, खोबरं बारीक करून घेतलंय, हे बदाम, काजू, हे सगळं आपण ह्या पिठात टाकून घ्यायचं आणि एक जीव करायचं सगळं. आणि परत एक 2-3 मिनटं भाजायचं चांगलं. जितकं पीठ अगदी खूप वेळ भाजाल ना तेवढा लाडूसुद्धा अगदी खमंग लागेल. त्या भाजण्यात गडबड नाही करायची, शांततेने अगदी पीठ भाजायचं. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझं पीठ भाजून तयार झालं. मी आता गॅस घालवणार आहे. सगळं मिक्स केलेलं पीठ ना अर्धं काढून घेतलंय आणि अर्धं कढईमध्ये ठेवलंय. आता मी अर्धं का ठेवलंय कढईत ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता ह्या पिठात गूळ काढून घ्यायचा आणि आपण मिक्सरच्या भांड्यात चालू बंद चालू बंद असं फिरून घ्यायचं. मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आणि हे आपण जे अर्धं पीठ टाकलंय ना त्यामध्ये टाकायचं. हे का टाकलं तर काजू बदाम थोडे असे बारीक दाताखाली पण छान लागतात, म्हणून हे असं करायचं. मग आता हे बारीक झालेले ह्यात मिक्स करायचं. आता वरून खसखस टाकायची. आता आपल्याला थोडं जायफळ किसायचे, 1 चमचा वेलची आणि एक सारखं कालवायचं. वरून थोडं तूप टाकायचं. सकाळचा तुम्ही हा एक लाडू आणि कपभर दूध, पोटच भरल्यासारखं वाटणार. थोडं भरभरीत वाटलं ना की 2-4 चमचे तूप टाकायचं, लाडू वळला जाणार छान.
आता आपल्याला कसा बारीक मोठा कसा पाहिजे तसा वळायचा आहे. सुंदर वळतो. पाक पण केला नाही, पाकही केला तरी चालेल. तूप टाकायचं, गूळ घालायचा, पाणी नाही, आणि ओतायचं ह्यात. पण मला असंच आवडतात, त्रास पण नाही होणार. शेवटपर्यंत लाडू वळला जाणार, सुंदर लाडू होणार. तुम्ही हे लाडू करून बघा, शेअर करा. नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. पण लाडू हे करा, खूप छान आहेत, हेल्दी आहेत. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने नाचणीचे पौष्टिक लाडू तयार झाले. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. आपण एक लाडू मोडून बघू. हे बघा किती सुंदर झाले. बाय बाय, पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.